बीड जिल्ह्यामध्ये होत असलेली चंदनाची तस्करी काल बीड जिल्हा पोलीस दलानं उघडकीस आणली आहे. केज तालुक्याच्या शेतकऱ्याच्या बांधावर असणारा चंदनाच्या झाडाची मोठ्या प्रमाणावर त्या परिसरात तस्करी केली जात होती. अनेक दिवसापासून ही तस्करी केली जात आहे. कारण काल पहाटे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मुंडे सर आणि त्यांच्या टीमनं भल्या पहाटे केज परिसरामध्ये एक टेम्पो पकडला. त्या टेम्पोमध्ये जवळपास साडेबाराशे किलो चंदन जप्त करण्यात आलं आहे. ही कारवाई कौतुकास्पद आहेच, मात्र शेतकऱ्याच्या बांधावर असणारा चंदनाचं झाड जे होतं त्याची तस्करी गेल्या अनेक वर्षापासून होती आहे. हे चंदन जे आहेत साडेबाराशे किलो एका दिवसात दोन दिवसात तोडले गेलेले नाही आहेत. कमीत कमी त्याला वर्ष लागलेलं आहे, सहा महिने तरी कमीत कमी लागलेले आहेत. शेतकऱ्याच्या प्रत्येक बांधावरचा चंदन चोरी जात होता. अनेक वेळा तक्रारी दाखल झाल्या, मात्र त्याचा तपास लागत नव्हता. आता केजमधला योगायोगानं जो चंदन तस्कर आहे तो प्रख्यात आहे, मोठा आहे, तो आता पोलिसांच्या हाती लागला आहे. नक्कीच येणाऱ्या काळात या चंदन तस्कराला राजकीय वारसा तर आहेच आणि राजकीय वाससुद्धा येतोय. आता हा चंदन तस्कर नेमका कोण आहे, किती दिवसापासून चंदन तस्करी करतोय आणि त्याचा उद्देश काय आहे, हा येणाऱ्या काळात नक्कीच बीड जिल्हा पोलीस दल उकळून काढणार आहे, त्याची उकल होणारच आहे. त्याच अनुषंगाने बीड ज्ञानभूमीचा खास रिपोर्ट. मी ज्ञानोबा आयबसे, बीड.
तुम्हाला ते पूर्ण क्लीन मध्ये द्यायचे त्यांच्याकडे, त्याच्यापेक्षा लेटेस्ट.
एक मोठी टोळी बीड पोलीससह स्थानिक गुन्हे शाखा आणि केज पोलिसांच्या हाती लागली आहे. केज तालुक्यातील साळेगाव ते केज परिसरामध्ये जे काय पाठीमागं बघतो आपण हा टेम्पो आहे. या टेम्पोमध्ये पाठीमागं भाजीपाल्याचे कॅरेट मोकळे ठेवण्यात आले होते आणि पुढं एक खप्पा, विशेष खप्पा करण्यात आला होता. त्या खप्प्यामध्ये चंदनाची तस्करी केली जात होती. जवळपास हा चंदनाचा माल दोन कोटी अठरा लाख रुपयाचा असल्याची माहिती पोलिसात सध्या आहे. त्याच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये सरळ खातरजमा केली जाते आहे. या घटनेला जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सुद्धा भेट दिली आहे आणि पुढील तपास सध्या केज पोलीस स्टेशन करत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
कॅरेट ठेवण्यात आले होते तेही मोकळे भाजीपाल्याचे. आणि हा जे खप्पा दिसतोय ह्याच्या पाठीमागे विशेष खप्पा करण्यात आला आहे आणि या खप्प्यामध्ये जवळपास दोन कोटी अठरा लाख रुपयाचा चंदनाचा माल त्याच्यामध्ये चोरून घेऊन जात असताना आज एल सी बीचे पोलीस निरीक्षक मुंडे सर आणि त्यांच्या सर्व टीमनं हा टेम्पो केज परिसरामध्ये पकडला आहे.
रिकामी फेक खाली.